हे बघा, <clears throat> मला दुपारी पोहे खावासे वाटले आणि दुपारी पोहे केले मी. आता आपण यात कांदा टाकून थोडी फोडणी टाकली, कांदा टाकते. झटपट होणारे पोहे आणि कधी मध्ये एखाद्या वेळेस खावं वाटते, उपवास झाला तर असं नाही. कधी पण आपण हिरवी मिरची शेवटी टाकायची माहिती का, शेवटी टाकली ना तर ती छान टेस्ट लागते ती. आणि आता हे बघा पोहे मस्त कोथिंबीर टाकून आपण जसे काला करतो ना शिष्टीचा पैठणचा, तसं असं छानपैकी साखर मीठ हे टाकून करून घेतलं. हळद आपण फोडणी टाकणार आहोत. हे बघा आता कांदा अजून लाल नाही झाला. मिरच्या थोड्या अलगद असं हे करायचं आपण, जास्त जास्त ला लाल असं होऊ द्यायचं नाही. हिरवीची अशी कच्ची चव छान लागते, थोडंसं होऊ द्यायचं आपण त्याला. आणि वाटीवर पोहे बघा किती फुगले असे. आणि आता फोडणीत आपण हळद टाकणार आहोत. बघा आता फोडणीत हळद टाकणार आहे आपण, छान कलर येतो पोह्याला मग. बघा शेंगदाणे असे तेलात छान तळून घेतले. आपल्या बटाटा पण टाकू शकतो, छान होतं बटाट्याने पण. असे एकदम नाही टाकायचे पोहे, थोडे थोडे करून टाकायचे असे, छान मिक्स होतात, सुटसुटीत होतात ते, एकदम टाकायचेच नाही. असे कोरडे छान मस्त होतात ते. हे बघा असे असे टाकले ना आपण, हळद आधीच टाकली, आता टाकते मी. आणि मस्तपैकी हळदीचे असे बघा किती छान कलर येतो ना, मस्त हिरवे छान दिसत आहेत बघा. वरून मी लिंबू नंतर टाकते मी, पोह्यात लिंबू घेणार आहे मी. पोह्यात पण टाकलं छान लागतं, पण मला नाही आवडत, मी असं वरतून घेणार आहे. बघा किती छान आपले थोडीशी आता वाफ येऊ देणार आहे मी. बघा आपले पोहे किती छान होतात ते. हे बघा आता मी याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळते पोह्यामध्ये, खूप छान लागतं असं. असं लिंबू टाकून द्यायचं, खूप छान लागतं लिंबू. त्याला वाफ आली बघ चांगली, बघा छान वाफ आलेली. आपले पोहे पण झाले मस्त. कधीच आपण नाही खाऊ वाटले सकाळी तर दुपारी आपण असं खाऊ शकतो. बघा मस्त आपले पोहे झालेले आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.